नूमवि शिशुशाळेत निवासी शिबीर घेण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी एक दिवस शाळेतच मुक्काम केला.
मोठ्या गटातील विद्यार्थ्यांचं नूमवि शिशु शाळेत निवासी शिबीर घेण्यात आलं. सायंकाळी सहा वाजता सर्व विद्यार्थी हसत खेळत उत्साहात आले. मुलांना रात्रीची शाळा कशी असते हे अनुभवायला मिळणार होतं. पालक थोडे साशंक होते. आपलं मूल रात्री रडणार तर नाही ना? यावेळी मुख्याध्यापिका अर्चना कुलकर्णी यांनी निवासी शिबीर घेण्यामागचा उद्देश सांगितला.
निवासी शिबिर ही संकल्पना मोठ्या गटातील मुलांसाठी आम्ही दरवर्षी राबवत असतो आणि मुलांना आईबाबांना सोडून राहण्याची सवय लागावी, त्याचबरोबर आपल्या मित्रांसोबत मैत्रिणींसोबत कसं राहावं आणि आपल्या वस्तू नीट आणलेल्या घरून त्या परत घरी जाताना नीट सांभाळून न्याव्यात आणि आपण जेव्हा असे एकत्रित असतो तेव्हा काय करावं ही संकल्पना मुलांमध्ये रुजावी, एक आईबाबांना सोडून राहण्याची सवय लागावी.
प्रारंभी मैदानावर विविध खेळ घेण्यात आले. त्यानंतर सर्व मुलं हॉलमध्ये एकत्र जमली. यावेळी शुभम करोती श्लोक घेण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून मद्रासी वाहतूक निरीक्षक यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. छोट्या गटाच्या शिक्षकांनी तसंच मुख्याध्यापिकांनी नाट्याचं सादरीकरण केलं. मोठ्या गटातील विद्यार्थ्यांनी सामान्य ज्ञानाचं सादरीकरण खेळांच्या माध्यमातून सादर केलं. सूत्रसंचालन आणि आभार कविता बडगेरी यांनी केलं. कार्यक्रमाचं नियोजन सांस्कृतिक प्रमुख अलका ओक आणि आरती मराठे यांनी केलं.